आपण कंप्लीट झाला, लोक राहायला आले, एकदम न्यू आहे बिल्डिंग बघा. आपण याच्यामध्ये सॅम्पल फ्लॅट चेक करूया नंतर. पनवेल कर्जत रेल्वे रूट ऑलमोस्ट त्याचं झालेलं काम लगेचच सुरू होईल, तर ते तुम्हाला इथून जवळ असणार, त्यामुळे तुम्हाला पनवेलला इथून रिक्षा जायची पण गरज नसणार आहे. इथून डायरेक्ट तुम्ही पनवेलला किंवा मुंबईत पण जाऊ शकता, तर ते एक कनेक्टिव्हिटी असणार आहे. आणखीन काय असणार फॅसिलिटी पण आपण चेक करूया. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आलेलो आहोत शेडुंगमध्ये, शेडुंग फाटा हा आणि हा मुंबई पुणे जुना हायवे. आपण जाणार आहोत Jay malhar अपार्टमेंट या ठिकाणी बघायला बजेटमधले फ्लॅट्स, कारण की पनवेलमध्ये भरपूर जण फॅमिली आता शिफ्ट होत आहेत, तर त्यांना एक बजेटमध्ये घर हवं असतं. तर मिडल क्लास फॅमिलीसाठी तिथे आपल्याला फ्लॅट्स बघायला मिळणार आहेत. कशा प्रकारचे काय आहेत, आम्ही पण तिथे पहिल्यांदा चाललो आहे, बघूया कशा प्रकारचे फ्लॅट्स आहेत, कारण की भरपूर जण विचारत असतात आम्हाला आता फ्लॅट्स कुठे मिळतील पनवेलमध्ये बघायला. तर आम्ही पण इकडे चाललोय, बघूया. तुम्हाला पण हा एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असेल की जेणेकरून तुम्हाला कळेल की तिथे आजूबाजूला काय आहे, काय डेव्हलपमेंट होणार आहे जवळपास आणि तिथे काय आपल्याला भविष्यात तिथे फ्युचर असणार आहे. या सगळ्या गोष्टीचं आपण थोडक्यात एक डिस्कशन करणार आहोत आणि तुम्हाला प्रॉपर्टी दाखवणार आहोत जवळपास कुठे आहे ते. तर चला आपण जाऊया तिकडेच. माझ्यासोबत आहे वर्षा. हा मुंबई पुण्याचा जुना हायवे आणि आम्ही या साईडने असं आलो इकडे. हा शेडुंगचा इकडे फाटा चौक, इथून आपल्याला या साईडला गेलो की इथून जवळच आहेत ते. तर जाऊया तिकडे. आणि दुपारची वेळ आहे, आम्ही दुपारीत आलोय, तर गाडी इकडे साईडलाच लावलंय आणि गाड्यांची वर्दळ बघता एक प्रकारचं हे मार्केटच आहे. हे रिक्षा स्टँड आहे, इथून तुम्हाला डायरेक्ट पनवेल स्टेशनला जायला वगैरे रिक्षा मिळतील. आणि भविष्यात हा एरिया पण डेव्हलप होणार आहे सगळा. आता तर झालाच आहे, फ्युचरमध्ये पण इकडून कनेक्टिव्हिटी खूप असणार आहे. हा अशा प्रकारे रस्ता गेलाय सरळ आणि हे एक प्रकारचं मार्केटच आहे बघा. पूर्ण चिकन, भाजीपाला, स्टेशनरी, हार्डवेअर सगळं आहे. आम्ही या साईडने अशी एंट्री केली. आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला असा गेट दिसतो समोर बघा. हे त्यांचे ऑलरेडी हँडओव्हर झालेले प्रोजेक्ट आहेत. त्याच्यामध्ये 5 बिल्डिंग त्यांनी रेडी केल्यात आणि फेज 2मधले काही फ्लॅट्स झालेले आहेत, मला वाटतं 1-2च असतील. आणि फेज 3 आहे तिथे आता स्टार्ट करणार आहेत. तिथे म्हणजे त्यांना आता CC वगैरे येईल आणि नंतर ते स्टार्ट करतील, तर त्याची तुम्हाला बुकिंग करता येईल. आणि नेमकं फेज 1, 2 आहे त्याच्यामधले काही आपण फ्लॅट्स आहेत ते बघणार आहोत. तर टोटल 11 एकरवरती त्यांचा हा पूर्ण कॉम्प्लेक्स आहे. त्याच्यामध्ये काही अजून ते नवीन नवीन बिल्डिंग्स बनवत आहेत. आपण जिथे थांबलो होतो ना, व्हिडिओ स्टार्ट केला, तिथून अगदी चालत तुम्ही 1 मिनटं पण लागणार नाही, एवढं जवळ आहे, मार्केट जवळ आहे तिथून. आणि इकडे बाकीच्या काय फॅसिलिटी आहेत आपण ते पण चेक करणार आहोत. पनवेल कर्जत रेल्वे रूट ऑलमोस्ट त्याचं झालेलं काम लगेचच सुरू होईल, तर ते तुम्हाला इथून जवळ असणार, त्यामुळे तुम्हाला पनवेलला इथून रिक्षा जायची पण गरज नसणार आहे. इथून डायरेक्ट तुम्ही पनवेलला किंवा मुंबईत पण जाऊ शकता, तर ते एक कनेक्टिव्हिटी असणार आहे. आणखीन काय असणार फॅसिलिटी पण आपण चेक करूया. बघा, हा पूर्ण असा एरिया आहे आणि हे सगळे इकडे लोक ऑलरेडी राहायला आलेले आहेत. त्या साईडला ते नवीन बनले वाटतं फेज 2 असेल तिकडे. आणि मोठा स्पेस दिलाय समोर, इकडे असं गाड्या पार्किंग करायला इव्हन छान रोड पण आहे आतमध्ये. हा फेज 1 आहे. इकडे बघाल तुम्ही, आपण कंप्लीट झाला, लोक राहायला आले, एकदम न्यू आहे बिल्डिंग बघा.
आपण याच्यामध्ये सॅम्पल फ्लॅट चेक करूया नंतर. आणि फेज 2 आहे ते तिकडे ऑलमोस्ट झालं आहे, तिकडे पण काही रूम्स बाकी आहेत ते आपण चेक करू. तर इकडे गार्डन पण आहे ना, तर ते हे यांचेच कॉम्प्लेक्सच आहे. म्हणजे जे बिल्डिंग्स रेडी झाले त्यांच्यासाठी त्यांनी इकडे दिलेलं आहे. हे बघा इकडे, आणि ह्या बिल्डिंग झाले त्यांच्यासाठी इकडे दिले आहे. ते बघा गार्डनचं टायमिंग वगैरे सगळं लिहिलं आहे. असं पुढे आल्यानंतर आपल्याला हा फेज 2चं जे पूर्ण बिल्डिंग दिसते ना अशी पूर्ण कुठपर्यंत, आम्हाला वाटलं एवढी जागा आहे, पाठपर्यंत तिकडे खूप आहेत. तर इकडे इन्क्वायरी केली तर इथले फ्लॅट्स ऑलमोस्ट सगळे सेल झालेले आहेत. तर इथे मला वाटतं आता बहुतेक फायनल स्टेजला, म्हणजे आतमधले काही काम असेल ते असतील, फक्त कन्स्ट्रक्शन लेवलची कामं बहुतेक झालेली दिसतात. तिकडे बाकी आहे काही काम, म्हणजे काही पर्सेंटेज काम बाकी आहे. तर हे इथल्या बुकिंग झाल्या समजले, पण आपण वरती बघायला जाऊ. आणि इकडे जे आहे ना हे फेज 3 इथे काम आता चालू होणार आहे. तर हा एरिया आहे, या साईडला ऑलरेडी ड्रेनेज लाईनचं काम झालेलं आहे. इकडे बघा होतं आहे, तिकडे ऑलमोस्ट कंप्लीट होत आलं आहे. ही बिल्डिंग त्यांची झालेली आहे, लोक राहायला आलेत. आणि इथून आहे ना खास करून कलावंतीन दुर्ग दिसतोय बघा तिकडे, हे बघा समोर प्रबळगड कलावंतीन दुर्ग. तर हा इकडे तुम्हाला मस्त नजारा बघायला मिळणार आहे सकाळच्या वेळेस.
वरून तर आणखी छान
वरून आपल्याला व्ह्यू बघायला मिळेल. ते मला वाटतं लिफ्टसाठी जागा असेल. अजून सध्या काय याचं काम चालूच आहे आतमधलं. हे बघा पहिल्या माळ्यावरती अशा प्रकारचं आहे बघा, असा हॉल, आतमध्ये काय काय आहे ते सगळं बघूया. बघा सामान वगैरे आणून ठेवलंय. किचन आहे, हा एक बेडरूम आहे, बाहेर असा स्पेस आहे. इकडे वॉशरूम आहे, नॉन अटॅच आहे. हा अटॅच पण आहे बघा, कॉमन पण आहे आणि असं पण आहे. 1 BHK.
घर बघायचं म्हटलं की ते आठवतात दिवस.
घर बघायची वेगळीच आहे का, आपले दिवस आठवले ना आपण बघायला जायचो तेव्हा.
हा वेगळेच असतात ना. हा तेच ना, घर बघताना असे ते दिवस आठवतात.
हे बघा बाहेर मस्त तुम्हाला इकडे उजेड पण येतोय आणि सनलाईट चांगला येते घरामध्ये. यांच्या बजेटच्या हिशोबाने आपण बघायला तर मला वाटतं काय ते आपण जरा चेक करू नंतर यांचं काय प्राइसिंग असणार आपल्याला समजेल. कारण पनवेलमध्ये रूम्स घ्यायचं म्हणजे आता खूप करोडोमध्ये गेलेत रेट्स, आणि त्यातले त्यात थोडंसं लांब राहून काही मंडळी घेतात पण, म्हणजे कारण आता जी इन्व्हेस्टमेंट आता जे आपण इकडे कराल ते भविष्यात त्याचे रिटर्न्स पण चांगले असू शकतात.
हो ना, खूपच.
त्यामुळे या गोष्टी सगळ्या बघून आपण घेत असतो. तर इकडे पण बाकी फ्लॅट्स आहेत. हा कुठला 1 BHK की 2 BHK? हा हॉल आहे इकडे, हा किचन 1 BHK, हे 1 BHK तिकडे. तिसऱ्या माळ्यावरती आलो आहे आणि इकडे बघाल ना तुम्ही तर सगळं काम चालू आहे. का पुट्टी करते का? Working progress. हा 1 BHK 2 BHK आहे बघायला ना. हा हॉल आहे इथे असा छोटासा डायनिंगचा सेटअप करायसाठी वेगळा आहे. एल टाईपमध्ये आहे हॉल आहे. समोरचा व्ह्यू बघ ना कसला वाटतंय,
वाव.
एक नंबर भारी मस्त ना. सकाळचं सूर्योदय मस्त वाटलं इथे. पूर्ण डोंगर रांगा सह्याद्री आहेत पूर्ण, आणि तिकडे प्रबळगड आहे आणि कलावंती दुर्ग तो दिसते तिकडे.
भारी वाटतं.
नजारे मस्त आहेत. फॅसिलिटीज मेन महत्त्वाच्या असायला पाहिजे, पाणी वगैरे या सगळ्या गोष्टी ते मेन असतं.
हो हो ना, तेच तर. घर आपलं कुठे छोटं असं बरं वाटतं.
हा इथे एल टाईपमध्ये हॉल झाला असं. इकडे इकडे किचन आहे, इकडे बाथरूम आहे, वॉशरूम बाथरूम.
किचन हा रूम मधला बाथरूम दिलाय.
हां, 1 BHKच आहे ते.
मस्त आहे.
हे असं मोकळा आहे म्हणून असं वाटतं, पूर्ण सेटअप झाल्यानंतर छान वाटतं एकदम.
छान वाटतं तेच तर.
तर प्रत्येकाचं एक स्वप्न असतं, आपलं स्वप्नातलं घर असावं आणि त्यासाठी आपण वेगळ्या ठिकाणी जाऊन आपण थोडंसं स्टडी करत असतो, रेकी करत असतो, कुठे काय चांगलं. आम्ही पण आमचं पनवेलला घर घ्यायचं अगोदर घ्यायचं, आपलं छोटं घर घ्यायचं अगोदर पण आम्ही डोंबिवलीला फिरलेलो, टिटवाळ्याला गेलेलो आणि नंतर मग फायनल डिसिजन आम्ही पनवेलला गेलो.
हो, बाहेर फिरतो.
आपण फिरतो, असं नाही की गेलो की घेतलं डायरेक्ट.
लगेच घेत नाही आपण, बघायचं.
थोडा नातेवाईकांकडून इकडून तिकडून माहिती काढतो, नंतर आपण घेतो.
हा.
तसंच आहे की आता आपण व्हिडिओ केल्यामुळे तुम्ही या आणि घ्या तसं नाही, येऊन बघा, थोडेसे आणखीन बाकी पण गोष्टी इन्क्वायरी करा, नंतरच हे करा. कारण कोणाच्या बोलण्यावर फक्त, कारण हा आपली पूर्ण आयुष्यभराची पुंजी असते आणि ह्याच्यामध्ये कसं असतं, आपण खूप साऱ्या गोष्टी इमोशन असतात त्यामध्ये. घर म्हटलं ना की असं नाही की गेलो आणि घेतलं, खूप गोष्टींचा विचार करून आपण करतो. त्यामुळे त्या गोष्टी तुम्ही कम्पॅरिझन करा या गोष्टी, नंतर या. आता वरती जाऊन बघूया आपण सात पाण्यावर कसं दिसतंय, वरून ते स्टेशन दिसतं बोलतात, आपण ते जरा चेक करूया. एक गोष्ट करायची, प्रॉपर्टी बघायला तर लहान मुलांना कधीच नाही न्यायची. हे तुम्हाला खास करून सांगतो का आपले व्हिडिओज फॅमिली बघत असतात सगळे.
बरोबर, हे खूप
इथे बघा, हे लिफ्टसाठी पूर्ण इथे ओपन आहे, केवढे मोठी रिस्क होऊ शकते बघा. तर कधी पण तुम्ही आलात ना, कधी पण लक्षात ठेवा, फॅमिली सोबत कधी आलात तर हे पण एक लक्षात ठेवा. इथे बघा काय असं आहे नाही, इथे तुम्हाला खूप सांभाळायचं. आपण बघता बघता पाठी पाठी कधी आपण जाऊ शकतो, बोलता बोलता आपण कधी जाऊ शकतो.
बोलतो कदाचित वाटतं रूम आहे असं म्हणून बोलतो.
ते हे खूप सांभाळून करा. लहान मुलांना जरा पण तुम्ही ऑनगोईंग प्रोजेक्ट चालू आहे तिथे कधीच नेऊ नका, हे एक तुम्हाला सल्ला आहे. कारण <laughs> मोठ्या माणसाकडून चुका होतं कधी कधी, ते खूप रिस्की आहे ते. आणि काळोख असतो कधी कधी साईडवरती, संध्याकाळचं जरा पण जायचं नाही काळोख पडल्यावर. आहे सहा माळा, सहावा माळा. तिकडे लादी लागलेत, वरून लावत चाललेत खाली खाली. खाली पण लावले मला वाटतं फर्स्ट फ्लोअरला. इकडे जाऊ, इकडे काय बघायला, इकडे पण फ्लॅट्स आहेत का? अच्छा, मध्ये असा रस्ता दिले जायला.
हा, इकडे एक, दोन, तीन, चार Flat आहेत.
हा रे,
चार Flat आहेत समोर.
हा असा एवढा स्पेस आहे.
म्हणजे असं रस्ता दिसतो.
हा
हा Flat बघूया.
इकडचा Flat बघूया. सगळ्यांना उजेड चांगला दिलाय आपण. हे बघा,
काळोख नाही.
असा इथे तुम्हाला वरती हे टाकून तुम्हाला इथपर्यंत तुमची बाल्कनी होईल. हे बघा पुढपर्यंत
हा.
छान दिलाय स्पेस. हॉल बघा, सातव्या माळाचा टॉप फ्लोअर, इथला व्ह्यू. इकडे पुट्टीचं काम झालंय. हा किचन आहे, किचन बघा असा आहे. ह्याचा साईज आपण विचारू किती आहे ती. टाईल्स बघा अशा लागलेत. आणि हा इकडे असं मला वाटतं टाकी आहे पाण्याची, आणि ते ऑलरेडी हँडओव्हर झाले, लोक राहायला आले ते मला वाटतं 2-3 वर्षापूर्वीच हँडओव्हर झालं आहे. आणि हा चालू आहे प्रोजेक्ट तो फेज 2.
इलेक्ट्रिकलचं सगळे कन्सील वायरिंग वगैरे काम चालू आहे बाकी अजून. हा 1 BHK.
इकडे मस्त असं जंगल आहे बघा,
हा पूर्ण जवळपास सगळं बघा रान आहे पूर्ण इकडे.
मस्त वाटतं बघायला.
हे बघा इकडे पण ग्रीनरी आहे पूर्ण. मुंबई पुणे हायवे दिसते पण. इथून अमिटी युनिव्हर्सिटी पण जवळ आहे. पनवेलच्या जवळपास मेडिकल कॉलेजेस, स्कूल भरपूर सारे आहेत. आता इवन हा थोडासा पनवेल स्टेशनपासून लांबचा एरिया झाला तरी पण इथे आहे ना खूप सारे इंग्लिश मिडियम स्कूल आहेत, CBSE बोर्डचे स्कूल आहेत, कॉलेजेस आहेत, इंजिनिअरिंग कॉलेज आहे, खूप साऱ्या गोष्टी आहेत. त्यामुळे पनवेल फ्युचरच्या दृष्टीने भरपूर लोक इकडे घर घ्यायचा प्लॅन करतात आणि भरपूर जण शिफ्ट पण झालेत मुंबईतनं. भरपूर जणांची फॅमिली वाढल्यानंतर ते विचार करतात आपण ह्या ठिकाणी जाऊया. एक टाईम होता जेव्हा लोक ठाणे, डोंबिवली, टिटवाळा त्या साईडला जायचे किंवा वेस्टर्न लाईनला विरार, नालासोपारा, वसई साईडला. आता तिकडे जिकडे तिकडे सगळं फुलत चाललं आहे. तर लोकांना एक आणखीन ऑप्शन मिळतं आहे की बऱ्याच जणांचं गाव हे सातारा, कोल्हापूर, सोलापूर, नाशिक या साईडला असल्यामुळे <clears throat> पनवेलपासून कनेक्टिव्हिटी आहे कोकणात जायला.
हो
तर आपले व्हिडिओ पण भरपूर जण बघत असतात. तर पनवेलबद्दल भरपूर लोक इन्क्वायरी करतात, दादा प्रॉपर्टीचं कुठे असेल सांगा. आम्ही शक्यतो करून खूप कमी आपण ह्याबद्दल व्हिडिओज केलेत, पण आपण जिथे जिथे काही गोष्टी दाखवतो त्या तुमच्यासाठी चांगल्या असेल तर आपण म्हटलं चला करूया, बघूया आपण काय असेल तर लोक इकडे जाऊन बघू शकतात.
हो हो,
कारण आपण जरी नाही दाखवलं तरी कोण ना कोणतरी तुमच्या मार्फत हे व्हिडिओज तुम्हाला मिळणारच आहेत. तर मग म्हटलं चला आपण बनवू, बघूया कसं काय आहे ते.
बरोबर.
तर वरती जाऊन बघूया आता बाकीच्या ठिकाणी काय काय ते बघूया. हे 7 माळा टॉप फ्लोअरला आलो आपण.
इथे बघा या भारी दिसतंय हा.
व्ह्यू दिसतोय. हा रे, पावसाळ्यात तर पूर्ण हिरवं हिरवं गार असेल इकडे पूर्ण.
हिरवं,
हे बघा खाली गार्डन आहे.
खाली गार्डन दिसेल.
आजकाल तुम्ही पनवेलमध्ये जरी एकदम स्टेशनच्या जवळचा एरिया जरी बघितलात ना तरी तुम्हाला आजकाल फ्लॅट्स जास्त काही असे स्पेस मोठे मोठे देत नाही, कारण लोडिंग जास्त असतं. मला वाटतं काहीतरी 40% लोडिंग आहे आता, म्हणजे 60% तुमचं घर तर 40% लोडिंगमध्ये जातं. आता ह्या प्रॉपर्टीचं कसं काय ते जरा इन्क्वायरी करू आपण. म्हणजे एक्स्ट्रा स्पेस तुम्हाला द्यायला लागतो, म्हणजे त्यामध्ये मग तुमचा कॉमन एरिया झाले, कॉरिडॉर आला, खाली पार्किंगचं हे ते सगळं त्यामध्ये असतं, गार्डन वगैरे. मोठ्या मोठ्या जे हायरेज मोठ्या मोठ्या बिल्डिंग असतात ना ते त्यांना द्यावंच लागतं 40%. तर ह्या बिल्डिंगचं काय माहीत नाही. इथे प्रॉपर्टीचे हे जे CC आहे ते मला वाटतं MSRDCचं आहे, कारण हा एरिया तो MSRDCचा अंडर येतो. तो आपण चेक करू खाली सातव्या माळावरती की टॅरेस असेल.
भारी दिसेल ना.
हा टॅरेस आहे, टॅरेसवरून बघूया. ते स्कूल आहे ना ते?
आणि त्यांचा हा वेलफेअर स्कूल आहे इंटरनॅशनल.
हां अच्छा, ते वेलफेअर स्कूल आहे, इंटरनॅशनल स्कूल आहे आणि खूप मोठं आहे, म्हणजे किती जवळ आहे बघा इथून. ते कुठले वाधवा आहे का?
ते वाजवायचे.
हां समोर बघता ना ते वाधवा आहे इकडे. आणि हिरानंदानी या साईडला दिसतं ना तिकडे, ते बघा हिरानंदानी तिकडेच आहे, हिरानंदानी गोदरेज त्या साईडला दिसतंय.
हिरानंदनी गोदरेज.
आणि इंडिया बुल्स वगैरे आहे ते पाठी इकडे ना.
इकडे वेगवेगळ्या ऑथॉरिटीज आहेत, म्हणजे आता हे CC ते जे कन्स्ट्रक्शन करायचं काम आहे ना, तर ते वेगवेगळ्या ऑथॉरिटीज आहेत. पनवेलमध्ये बऱ्याच जणांचं कन्फ्युजन होतं की आपण फ्लॅट घेतोय तर नेमकं ते प्रॉपर्टीज लिगल आहे, अनलिगल आहे, काय आहे, हे आपण प्रत्येकजण आपण वैयक्तिक चेक करतोच. पण इथे MSRDCचं अप्रुव्हल आहे CCसाठी. म्हणजे हा एरिया आहे तो MSRDCच्या अंडर येतो. हायवेपासून जवळचे काही एरिया आहेत तिथे हे येतं, त्यांचं काहीतरी एक हे आहे एरिया आहे, एवढ्या एवढ्या मीटरमध्ये जर जागा असेल ती तर MSRDCचं अप्रुव्हल लागतं. तर काय काय आहेत तर ते गावठण आहेत. आता गावठणमध्ये नैनाचे प्रोडक्ट्स आहेत ना, ते काही लोक करायचे, म्हणजे बिल्डर्स बांधत होते, त्याचं आता रजिस्ट्रेशन बंद केलं आहे. म्हणजे हे पण माहिती असू द्या, ते GR निघाला ते बंद केलेलं आहे. सध्यामध्ये होत होते अशी कामं, म्हणजे गावठणाची कामं आहेत तिथे बुकिंग व्हायची आणि करत होते, पण सध्या बंद केलं. हे MSRDCचं आहे. काही आहेत ते सिडकोचे आहेत, तर काही मला वाटतं वाधवा आहे ते सिडकोच असेल ना, ते MSRDCचंच आहे.
नाही, MSRDC.
काही प्रोजेक्ट्स आहेत ना ते इकडे सिडकोचे पण आहेत, म्हणजे सिडको आणि महानगरपालिका यांच्या संगम एकत्र जे प्लॉटिंग केलेलं असतं आणि मग ते बिल्डर्स तिथे डेव्हलप करतात. तर हे तुम्ही चेक करा खास करून की तिथे अथॉरिटी कुठली आहे, म्हणजे कोणा थ्रू ते CC घेतले आणि कोणाकडून बांधतायत. रेरा चेक करा, ज्या प्रोजेक्टचा रेरा आहे, CC वगैरे प्रॉपर आहे तर तिथे तुम्ही बुकिंग्स करू शकता. आणि खास करून नॅशनल बँकांकडून जर होत असतील ना लोन तर ते चांगलंच असतात प्रोजेक्ट. तर हे तुम्ही काही गोष्टी बेसिक असतात गोष्टी, म्हणजे काय काय लोक नंतर टायटल क्लिअर आहे की नाही, प्रॉपर्टीच्या बऱ्याच साऱ्या गोष्टी असतात ज्या लिगली चेक करतात, नंतर घर घेतात. तर हे चांगलं पण आहे, कारण आपण एकदा इन्व्हेस्टमेंट करत असतो, नंतर आपण भविष्यात निश्चिंत असतो की बाबा टेन्शन नाही. बऱ्याच वेळेस आपण गुंतवणूक करतो, नंतर मग अडकल्यासारखं वाटतं आणि पैसे गेलेले असतात खूप सारे, लोन चालू असतं, मग तसं नको व्हायला म्हणून आपण खूप गोष्टी विचार करून आपण ह्या गोष्टी करतो. तर हे समोर बघता ना ती लाईन आहे,
पनवेल टू कर्जत लाईन.
ते वरती ट्रक जातात तिकडे तेच ना.
ते काम चाललेलं आहे, ट्रक ते आहे ना, ते काम चालू
अच्छा, म्हणजे लाईन झालेलं आहे, फक्त ते पोल पण टाकून झालेत आणि आता तिथे काहीतरी खडी वगैरे टाकायचं काम चालू आहे तिकडे.
मध्ये करतात.
बघा तिकडे टेम्पो धावतात त्या साईडला.
होणार का?
इथून असे स्टेशन कुठे येणार आहे, तिथे समोर येणार आहे का?
स्टेशन समोर ते गाव दिसतंय ना.
ओके. आता मी वरचे फ्लॅट बघितले ना, तर इकडे 2 की 3 फ्लॅट फक्त राहिलेले बुकिंग व्हायचे, ते पण होणार. आपला व्हिडिओ पडायच्या पण अगोदर त्यांचे मला वाटतं होतील बुकिंग ते. तर शक्यतो इथे तुम्ही ॲज अ फक्त बघायसाठी येऊ शकता, तिथे बुकिंग ऑलरेडी झालेलं आहे सगळ्या. ज्या बाकी फेज 3 सुरू होणार यांचा, तर तिकडे आपण जरा आजूबाजूचा एरिया बघू कसा आहे ते. सावकाश आहे.
माझं वजन नाही तेवढं, तुमचं वजन
<laughs> तळं मोठं आहे रे, हे बघ केवढा मोठा तळा आहे.
हो. कमळाची फुलं भारी आहे ना, मस्त वाटतं ना, एक नंबर.
कमळाची फुलं बघ किती आलीत. हां एक नंबर आहेत, खूप मोठा तळा आहे. अरे पक्षी आहेत, बगळे आहेत खूप, हे बघ बगळे आहेत खूप.
हा तेच म्हणलं कोणतरी गेलं का. मस्त तळ आहे ना, किती भारी
हां तळं पण मस्त आहे बघा. कमळाचं फुल तुम्हाला दाखवतो झूम करून, हे बघा एक नंबर आहे.
मस्त
जे बिल्डर असणार आहेत ना इकडचे, ते इकडचे बिल्डिंग झाल्यानंतर डेकोरेट करणार बोलत आहेत.
छान वाटते.
आणि पाण्याचं विचारलं, तिकडे MIDCचं पाणी आहे. आता जिकडे काही ऑलरेडी त्यांचे Jay malhar अपार्टमेंट सुरू झालेलं आहे, तर तिथे कोणाच्या कोणाचे नातेवाईक असतात, आपण तिकडे एन्क्वायरी करतो की काय आहे त्या एरियामध्ये, पाण्याचं काय आहे.
हो.
तसं तुम्ही पण करू शकतात जर घ्यायचं असेल तर. म्हणजे तुम्ही विचार करत असाल इकडे यायचा, एन्क्वायरी आपण आजूबाजूच्या नातेवाईकांकडे पण करतो, तसं तुम्ही पण करा.
पाणी लाईट हे मेन पाहिजे.
असं ना की व्हिडिओ बघून डोळे बंद करून या आणि हां
बोलू नको हा. लगेचच आपण पहिल्या गोष्टी
खात्याचा आम्ही करा सगळं. जो इथे 3 फेजवाला बिल्डिंग्स बनणार आहेत ना, 5 बिल्डिंग बनणार आहेत. तर इथला एरिया जो आहे जो चेक केला, ते म्हटलं की 600 स्क्वेअर फीटचा बिल्टअप असणार आहे आणि 400पासून स्टार्टिंग असं कार्पेट असणार आहे. 1 BHK आणि 2 BHK flats इकडे बनणार आहेत. तर त्यांचे प्लान आहेत, त्यांच्या ऑफिसला वगैरे तुम्ही व्हिजिट करून तुम्हाला ते दाखवतील, बनले असतील त्यांचे तर ते तुम्हाला दाखवतील नक्कीच. आपल्याला जर मिळालं तर ह्या व्हिडिओमध्ये मी ॲड करेन, तुम्हाला स्क्रीनमध्ये दिसेल, तुम्ही ते चेक करू शकतात एक बिल्डिंगचा प्लान कसं आहे काय आहे. मग अशी तुम्हाला दाखवलं ना फेज 1, तर इकडे लोक ऑलरेडी राहायला आलेत, पोझिशन मिळालं आहे. इथे एक सॅम्पल Flat बघूया. कन्स्ट्रक्शन क्वालिटी सेम अशीच असणार आहे ना? अच्छा, इथले एरिया छोटे आहेत थोडे. अशी पार्किंग खाली ओपन पार्किंग आहे.
ओपन पार्किंग एवढं.
आपण शिडीने वरती आलो तर हा फर्स्ट फ्लोअर आहे. इकडेच एक सॅम्पल Flat रेडी आहे, तिथे पण बघूया. कोणाला घ्यायचं असेल तर येऊ शकतात बघायला. पूजा झाली इकडे.
गणपती बाप्पांचं दर्शन.
हॉल आहे, लादी मस्त एकदम चकाचक आहे, एकदम शाईनवाली लादी.
मस्त वाटतंय.
तुम्हाला इथे पण बघायला लागेल त्या गोष्टी, काय व्हिडिओ तुम्हाला नाही सगळं समजणार. पावडर कोटिंगवाले स्लायडिंग, हां इलेक्ट्रिकचं तुम्हाला इकडे हे अशा प्रकारचे दरवाजे आहेत.
बाकी सगळे चेक करतात लोक हे बा, आपण एवढ्या सगळ्या गोष्टी नाही करत.
हो, सगळं चेक करतात. ॲक्च्युली चेक करायलाच पाहिजे, आपण सगळ्याचे पैसे देत असतो. हे कुठले फिटिंग्स लागले, कुठल्या कंपनीचे लागले ते बघा, ते फिटिंग्स असे आहेत ते बघा.
बरोबर.
तुम्ही हे बिल्डरला इन्क्वायरी करायची असते, येऊन स्वतः चेक करायचं असतं. तर हे सगळं त्यांनी फिटिंग्स लावलेले तिकडे बघा.
छान.
इंडियन WC आहे, असं किचन आहे, कट्टा असा असणार आहे.
मस्त आहे.
हा बेडरूम आहे इकडे बघा.
उजेड छान आहे म्हणजे सगळीकडे.
एक अशा प्रकारचे फिटिंग्स आहेत.
पाणी पण जातं.
पाणी वगैरे आहे, सुरू झालं आहे. दरवाजे. तर मंडळी बऱ्यापैकी आपण गोष्टी सगळ्या कव्हर करायचा प्रयत्न केला आहे. म्हणजे आजूबाजूला इथे बिल्डिंग कशा बनल्या आहेत, त्याने ऑलरेडी कुठले बिल्डिंग्स बांधले आहेत, आता जे ऑलरेडी त्यांच्या बुकिंग झालेले काही फ्लॅट्स आहेत त्या आपण तुम्हाला दाखवले, तिथे ऑनगोईंग प्रोजेक्ट चालू आहे. फेज 3 हा अपकमिंग आहे, येणार आहे. त्यांचं डिटेल तुम्हाला मी सांगितलं थोडक्यात. कॉन्टॅक्ट नंबर देतो मी तुम्हाला स्क्रीनवरती, डिस्क्रिप्शनमध्ये पण असणार आहे. तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करून साईट व्हिजिट करा, बघा, विचारा, इन्क्वायरी घ्या आणि नंतर तुम्ही इकडे काय तुमचा डिसिजन आहे ते करू शकतात. नवीन जे फेज 3मध्ये त्यांचं बनणार आहेत बिल्डिंग, 1 BHKचं 28 लाखापासून स्टार्टिंग असणार आहे, 2 BHK 37 लाखापासून असणार आहे. तर तुम्ही येऊन बघू शकता. त्यामध्ये सगळं रजिस्ट्रेशन वगैरे सगळं सांगितलं आहे. तुम्हाला आणखीन बोललो आहे की हे आत्ता व्हिडिओ बनवलं तेव्हाचा रेट आहे. जेव्हा तुम्ही व्हिडिओ 2 वर्षांनी बघाल, वर्षांनी बघाल, वेगळं असू शकतं. त्यामुळे तो ॲक्युरेट त्या टायमाला काय असेल ते तुम्ही कॉलवरती डिस्कस करा, येऊन व्हिजिट करा, नंतर ठरवा काय ते. सो तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह कसा वाटला? असेच तुम्हाला प्रॉपर्टीचे व्हिडिओज बघायचे आहेत का? आणखीन कुठल्या कुठले नवीन लोकेशनचे बघायचे असेल ते पण सजेस्ट करा, आपण ते करू. कारण पनवेलमध्ये राहतो ना आपण, आता गेल्या 7-8 वर्ष जास्त झाले आम्हाला, आणि आम्ही ह्या गोष्टी ह्यातून गेलेलो आहोत. म्हणजे Flat घेतापासून त्याची प्रोसेस काय असते सगळ्या, तर ते तुम्हाला आपण शेअर करू. कारण आपले व्हिडिओज असे प्रॉपर्टीचे भरपूर लोक आवडीने बघतात आणि त्यांना बघायला आवडतात. आणि भरपूर सारे मंडळी आपले आपले जे आहेत फॅमिली, जे आपले बोलतो आवडीने नेहमी व्हिडिओ बघतात, त्यांना अशा प्रकारचे व्हिडिओज जर बघायला आवडत असेल तर आपण नक्की करूया. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see take care, see you, bye.